ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
आषाढी वारीच्या प्रवासात एक हृदयद्रावक घटनेने शोककळा पसरली आहे. डोंबिवलीहून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांच्या बसचा मुंबई पुणे एक्सप्रेसवर भीषण अपघात झालाय. या अपघातात 5 वारकऱ्यांचा जागीच मृत्यू झाला असून 8 जण गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात 1 वाजेच्या सुमारास घडलाय. जयश्री ट्रॅव्हल्सची ही बस 54 वारकऱ्यांसह पंढरपूरला जात होती. बस एका ट्रॅक्टरला धडकली आणि अनियंत्रित होऊन 30 ते 40 फूट खड्ड्यात कोसळली. या अपघातात बसमधील 5 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 8 जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतांमध्ये ट्रॅक्टर चालक तरवेज सलाउद्दीन अहमद वय 28 आणि आणखी एका अज्ञात व्यक्तींचाही समावेश आहे. जखमींना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. वृत्तसंकलन विभाग, Garjana news.
अंदाजे 12:45च्या सुमारास पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर पंढरपूरकडे जाणारी एक बस होती. डोंबिवली परिसरातील भाविक हे पंढरपूरकडे जात होते. ते एक्सप्रेस हायवेवर एका ट्रॅक्टरला आदळून त्यांच्यामध्ये अपघात झालेला आहे. बसमध्ये एकूण 54 लोक होते. त्यापैकी आतापर्यंत आपण 42 लोक MGM हॉस्पिटलला उपचारांसाठी हलवलेले आहेत. त्याचप्रमाणे 3 लोक जे अत्यवस्थ होते ते सरकारी हॉस्पिटलला हलवलेले आहेत आणि आतापर्यंत याच्यामध्ये MGM हॉस्पिटलला 2 आणि सरकारी हॉस्पिटलला 3 अशा 5 लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली आहे. बाकीचे जे लोक आहेत त्यापैकी 7 ते 8 लोक जे आहेत त्यांची प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक इतर लोक आहेत ते सेफ आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहे.
सर, ऍक्सिडेंट कसं झाला होता? कुठे किती खाली बस गेली होती?
एक्सप्रेसवेवर ट्रॅक्टरला मागच्या बाजूने बस आदळून अपघात झालेला आहे आणि ती बस एक्सप्रेसवेच्या बाजूला दरीमध्ये कोलमडलेली आहे. त्याच्यामधून बस आपण बाहेर काढून त्यातले इतर जे जखमी आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी पाठवलेलं आहे.
सर, हे आषाढी एकादशीसाठी चालले होते का?
हो, हे सगळे लोक पंढरपूर या ठिकाणी आषाढी एकादशीसाठी चाललेले होते.
सर, हे प्रवासी कुठले होते आणि कोण आयोजक वगैरे होते का यांच्याकडे काय कळलं?
बहुतेक सारे प्रवासी हे डोंबिवली, निळजे, लोढा या भागातील रहिवासी होते.